नमस्कार बालमित्रांनो, आज एक सुंदरशी कथा या व्हिडिओच्या माध्यमातून खास तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि मला आशा आहे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण तुमच्या आवडीचा विषय आहे. एक छोटासा गाव होता आणि त्या गावामध्ये मेंढपाळाचा एक छोटासा परिवार होता आणि त्या मेंढपाळाला एक मुलगा होता जो खूपच खोडकर होता. काहीतरी विचित्र प्रसंग घडवून आणून लोकांना विनाकारण फसवायचा आणि चेष्टा करायची. दररोज सकाळी उठणे आणि आपल्या मेंढ्यांना जवळ असलेल्या जंगलात चरायला नेणे आणि सायंकाळ झाली की परत घेऊन येणे हा त्याचा नित्याचा लागलेला एक दिनचर्या होता. नेहमीप्रमाणे सकाळ झाल्यानंतर तो आपल्या मेंढ्यांना सोबत घेतला आणि जंगलात चरायला नेला. आता मेंढ्या चढत असताना तो झाडाखाली बसून बोर व्हायचा, म्हणून काहीतरी खोड करायचा असा विचार करत एक युक्ती सुचली. त्याने विचार केला, का बरं आज आपल्या गावातल्या लोकांच्या आपण आज मजा घ्यायची, त्यांची गंमत करायची आणि त्यां आणि त्याला सुचल्याप्रमाणे एक युक्ती त्याने सुचवली. तो खूप जोर जोरात ओरडायला लागला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, कुणीतरी मला वाचवा, कुणीतरी माझ्या मेंढ्यांना वाचवा, असं जोर जोरात तो ओरडायला लागला. त्या जंगलाजवळ लागून असलेल्या शेतामध्ये काम करत असताना त्या सर्व मंडळींना आणि गावातील काही मंडळींना त्या मेंढपाळाचा आवाज ऐकू आला, वाचवा वाचवा. त्या सर्वांनी विचार केला की आपण या संकटात त्या पोराला वाचवला पाहिजे, म्हणून त्या मेंढपाळाच्या खोडकर मुलाला वाचवण्यासाठी सगळे त्या ठिकाणी धावत पडत पोहोचले. आणि पोहोचल्यानंतर बघतो तर काय, तो खोडकर मुलगा एका झाडाच्या फांदीवर बसून खूप जोर जोरात हसत होता. <laughs> कसं उल्लू बनवलं सगळ्यांना, फसले ना सगळेच जण, आले ना धावत पळत माझा आवाज ऐकत मला वाचवायला.
असा चेष्टा करत बोलत होता आणि हसत होता. हे बघताच त्या ठिकाणी जमलेल्या सर्व मंडळींना खूपच राग आला. पाराच चढला सर्वांचा. पण काय करायचं, सर्वांना माहीत होता की हा खूपच खोडकर आहे. आणि ज्यांना हे कळून चुकलं की आज एक नवीन युक्ती त्यांनी सु या ठिकाणी सुचवली आणि घडवून आणला हा प्रसंग. रागा रागात सगळेजण त्या ठिकाणाहून निघून गेलेत. काही दिवसानंतर पुन्हा तो नित्यप्रमाणे शेळ्यांना घेऊन जंगलात गेला आणि ओरडायला सुरुवात केला. लांडगा आला रे आला, कुणीतरी या, मला वाचवा, माझ्या मेंढ्यांना लांडगा खात आहे, वाचवा वाचवा. जवळ असलेल्या गावातील लोकांना आणि शेतात काम करणाऱ्यांना, शेतकऱ्यांना त्याचा वाचवण्याचा आवाज आला. त्यांनी विचार केला, आज खरं होऊ शकते, म्हणून त्यांनी पुन्हा धावत पडत जंगलाकडे धाव घेतली आणि जाऊन बघतो तर काय, मुलगा जोरजोरात हसत होता. आज सुद्धा त्या मुलाने खोटं बोलत त्या सगळ्यांना विनाकारण त्या ठिकाणी बोलवून घेतले आणि त्यांची चेष्टा केली. हे बघताच सर्वांना पुन्हा राग आला आणि रागारागात त्यांनी शिवीगाळ करत त्या ठिकाणाहून निघून आले. मेंढपाळाचा मुलगा सायंकाळ होताच परत त्या मेंढ्यांना घेऊन घरी परत आला. काही दिवसानंतर पुन्हा तो आपल्या शेळ्यांना घेऊन जंगलात चरायला नेला आणि काय झालं, आज खरोखरच लांडगा आला. आणि लांडगा आल्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या सर्व मेंढ्यांवर एक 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 करत खायला सुटला, धावत पडत सुटला. आणि तो मुलगा भीतीनं एका झाडावर चढून फांदीवर बसून रडत होता आणि जोर जोरात ओरडत होता, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, कुणीतरी या, मला वाचवा वाचवा, लांडगा माझ्या शेळ्यांना खात आहे, वाचवा वाचवा. आज सुद्धा त्याचा ओरडण्याचा आवाज त्या शेतात काम करत असलेल्या शेतकऱ्यांच्या कानावर पडला, गावातील लोकांच्या कानावर पडला, पण कोणीही आज त्याला वाचवायला धावले सुद्धा नाही. त्यांनी एकमेकांशी असे बोलले की राहू दे, तो खूपच खोडकर मुलगा आहे, दररोज असा आरडाओरड करतोय, वाचवा वाचवा, आणि आमची चेष्टा करतोय, त्या ठिकाणी हसत राहतो, जाऊ दे, आज आपण नाही जाऊ. आणि असं म्हणत कुणीच त्या मुलाच्या आणि लांडग्याच्या मदतीला धावत आले नाही.
आज कुणीच त्या खोडकर मुलाला वाचवायला त्या ठिकाणी धावत आले नाही. आणि काय तर बघता बघता त्या लांडग्यानं सर्व मेंढ्यांना खाऊन टाकला. सायंकाळ झाली, रात्र पण झाली, पण तो मुलगा काही घर परत आला नाही. अशातच मेंढपाळ आणि काही गावकरी त्या जंगलाच्या दिशेने त्याला शोधण्यासाठी निघाले आणि जाऊन बघतो तर काय, सर्व मेंढ्यांना त्या ठिकाणी लांडग्याने खाल्ला होता आणि तो मुलगा घाबरून एका झाडाच्या फांदीवर बसलेला होता. त्या मुलाला त्या झाडाच्या फांदीवरून खाली उतरवलं आणि तो मुलगा रडत रडत सर्व गावकऱ्यांची, शेतकऱ्यांची माफी मागायला लागले. मला माफ करा, मी खूप खोटं बोललं आणि तुम्हा लोकांना फसवलं, तुमच्यावर हसलं विनाकारण मी, मला माफ करा. सर्वांनी त्याची समजूत घालत घराकडे घेऊन गेले. मित्रांनो, या गोष्टीतून नक्कीच काहीतरी शिकायला मिळालं की जीवनात कधीही कुणाशीही खोटं बोलू नये, कारण खोटं बोलल्यानंतर आपल्यावर लोकांचे जे विश्वास असतात त्या विश्वासाला कुठेतरी तडा जातोय. आपल्यावरचा विश्वास नंतर लोकांना व्हायला खूप वेळ लागते. म्हणून कधीही पुढच्या व्यक्तीशी, आपल्या जवळच्या व्यक्तीशी, दूरच्या व्यक्तीशी, कोणीही असो, कोणासोबतही खोटं बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका. आणि आपल्यावर असलेला जो लोकांचा विश्वास आहे तो चिरकाल टिकेल असं वागणूक आपली असू द्या. तर नक्कीच तुम्ही असं करणार आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात कधीही कोणाशीही खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नका आणि सुखात आनंदात राहा. तर कथा तुम्हाला आवडली असेल नक्कीच हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला मात्र तुम्ही विसरू नका. आनंदी राहा, सुखी राहा. भेटूया एका सुंदरशा व्हिडिओ आणि कथेसोबत पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्व माझ्या बालमित्रांना नमस्कार.